नवदुर्गा माता मंदिर कळसारोहन निमित्त बाल कलाकारांच्या नृत्याचा कार्यक्रम पार पडला. जय भारत समाजसेवा नवरात्र महोत्सव मंडळ श्री नवदुर्गा माता मंदिर कळसारोहन निमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाची सांगता देवी गीतांच्या सांस्कृतिक नृत्याने झाली. या कार्यक्रमात देवी नृत्यावर अतिशय चांगल्या पद्धतीने लहान कलाकारांनी नृत्य सादर केले.
सहभाग करायचा आहे, बिलकुल टाळ्या कधी पडता कामा नये.
नमामि नमामि ईश्वरनाट्या पूजितम्. नमामि नमामि ईश्वरनाट्या पूजितम्. नमामि नमामि रागाताळनाट्यं नटराजा सुन्दरं नादवेदकाव्यं नटराजा सुन्दरम्.
याचबरोबर दांडिया व गरबा नृत्यही महिलांद्वारे सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहा अतनुरे व विमा चव्हाण यांनी केलं. कार्यक्रमाचे नियोजन आरती पदमगोंडा, कलावती स्वामी यांनी केलं. या प्रसंगी मंडळाचे आधारस्तंभ सिद्धेश्वर नाडार, संजय होमकर, भीमाशंकर पदमगोंडा, संगमेश गुंगे, नारायण सुरवसे, शेखर सुरवसे, बाळासाहेब वाघमोडे, नरेंद्र होमकर, सागर अतनुरे, रमेश चव्हाण, यशवंत चव्हाण, जगदीश वनराव, चंद्रकांत सिंगराल, राजेश हवले, गणेश पांढरे, आशिष दुलंगे, गुरुराज पदमगोंडा, सतीश पारेली, नागेश कोळी, लखन सुरवसे, प्रशांत धनुरे, दत्ता गांधारे, राजू बुद्धे, सौ पूनम होमकर, सौ नाडार, लता इंडे, सुलोचना हवले, महानंदा कलशेट्टी, कमल हिंगमेरे, सुनीता सुरवसे, महादेवी अल्लोळी, सुमन बुद्धे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौ राजश्री हवले, अनिता वाघमोडे, आशा होनराव, शैलजा बुद्धे, माधुरी बुद्धे, भाग्यश्री अतनुरे, वैशाली धनुरे, लक्ष्मी गावडे, प्रीती शेटे, ऋतुजा वाघमोडे, स्नेहा बुद्धे, सानिका बुद्धे, अबोली बडगाळ, निशिगंधा करजगी, अक्षदा इंडे, वैभवी गावडे, ऋतुराज वाघमोडे, संकेत अल्लोळी, मल्लिकार्जुन करजगी, वरद होमकर, होम हवले आदींनी परिश्रम घेतले.